नमस्कार प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, मी सुहास शेषराव दुनघव, प्रभाग क्रमांक दहा अ मधून अनुसूचित जाती या प्रगा प्रवर्गामधून निवडणूक लढवित आहे. ही निवडणूक मी तिसऱ्यांदा लढवत आहे. या मागील दोन्ही वेळेस तुम्ही सर्वांनी मला प्रेमाचा आणि आशीर्वादाने खूप खूप सहकार्य केलेलं आहे. मतदान रूपी जो काही तुम्ही आशीर्वाद दिलेला आहे तर तो आशीर्वादाच्या बळावरती मी पुन्हा एकदा तिसऱ्यांदा प्रयत्न करतोय. मागील वेळेस तुम्ही मला क्रमांक दोनची मतं मिळवून देऊन माझ्यावर जो विश्वास दाखवलेला आहे त्याच्या जोरावरती आणि त्याच्याच भरवशावरती मी पुन्हा एकदा प्रयत्न करत आहे. मी आतापर्यंत सतत प्रभागामध्ये सर्वांच्या स स समारंभामध्ये सहकार्य करून त्याचप्रमाणे सुखदुःखामध्ये व विविध प्रकारच्या उपक्रमामार्गत मार्फत मी सर्वांना संबंधित प्रक्रियेमध्ये आणि संबंधित अडचणींमध्ये सहकार्य केलेलं आहे. इथून पुढेही सर्वांना माझ माझा संपर्क हा सदैव उपलब्ध राहील. याच्या आधी मी विविध उपक्रमांनी समाजकार्य करायचा आणि समाजाला मदत करायचा प्रयत्न केलेला आहे. ती माझी एक सामाजिक बांधिलकी आहे. त्यानुसार मी शालेय वस्तूंचे वाटप, गरिबांना काही आर्थिक स्वरूपाची मदत, त्याचप्रमाणे सह्याद्री प्रतिष्ठानच्या मदतीने विविध शैक्षणिक सामाजिक उपक्रम राबवले, रक्तदान शिबिर लाभ राबवलं, त्याचप्रमाणे विविध वैद्यकीय सुविधांचा पाठपुरावाही करून लोकांना उपलब्ध करून दिलेले आहेत. यापुढे देखील प्रभागामध्ये ज्या ज्या विविध अडचणी असतील, उदाहरणार्थ रस्ते, लाईट, पाणी, त्याचप्रमाणे प्रभागातील जे काही दुर्बल घटक आहेत त्यांना लागणारी शासकीय योजनेमधनं देण्याची मदत, त्याचप्रमाणे प्रभागातील विधवा महिलांना व वृद्ध जोडप्यांना, निराधार जोडप्यांनाही शासकीय योजनेमार्फत, नगरपालिकेमार्फत जे जे काही सहकार्य करता येईल, बेरोजगार जी लोक आहेत प्रभागातील त्यांच्यासाठी इंडस्ट्रीमध्ये नोकरी मिळवून देण्यासाठीही प्रयत्न राहील. आणि हीच माझे तुमच्याशी सदैव संपर्क आणि तुमच्या सदैव सुखदुःखात सहभागी राहण्यासाठी मी वचनबद्ध आहे आणि हाच माझा वचननामा आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना माझं पुनश्च एकदा आव्हान आहे की नारळ या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमतांनी विजयी करावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.